क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गुरुशिष्य जयंती समितीच्या सातपूर जयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी प्रवीण नागरे तर कार्याध्यक्षपदी निलिमा जेजूरकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत ही निवड खेळीमेळीच्या आणि सर्वसमावेशक वातावरणात करण्यात आली. यांसह समितीच्या अन्य प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये उपाध्यक्ष म्हणून बाळासाहेब भोजने आणि जान्हवी तांबे, सरचिटणीस म्हणून काळूजी काळे, चिटणीस म्हणून सोनाली भंदुरे, सचिवपदी अश्विनी भंदुरे आणि प्रसिद्धी प्रमुख म्हणून तुषार ठेपले यांची निवड करण्यात आली आहे. सातपूर परिसरात गेल्या अठरा वर्षांपासून गुरुशिष्य जयंती महोत्सव साजरा केला जात असतो. यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील गुरुशिष्य जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. अकरा एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यान हा महोत्सव साजरा करण्यात येणार असून रविवारी हॉटेल मसालाज वन या ठिकाणी झालेल्या बैठकीत या गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीचे समन्वयक प्रकाश महाजन, पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळेस ही घोषणा होऊन यावेळी नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचा समितीच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. मागील अठरा वर्षापासून या सातपूर परिसरात गुरु शिष्य जयंतीची जी परंपरा आहे ती अशीच अखंडित चालू राहण्यासाठी या वर्षीच्या कोर कमिटी सदस्यांनी मला अध्यक्षपदी माझी नेमणूक केली. त्याबद्दल प्रथमतः मी कोर कमिटीच्या सर्व सदस्यांचं मनापासून आभारी आहे. एवढी मोठी जबाबदारी या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यावरती दिली. मागील पाच सहा वर्षापासून मी या कोर कमिटीचा सदस्य असल्या कारणाने, सक्रिय सदस्य असल्या कारणाने ही जबाबदारी त्यांनी सर्वांनी विश्वासाने माझ्यावर दिली आहे. नक्कीच गुरुशिष्य जयंतीची ही परंपरा अशीच पुढे चालू राहण्यासाठी आणि या वर्षीचा ज्योती जन्मोत्सव सातपूर शहरामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यासाठी मी आणि माझी सर्व पदाधिकारी टीम यावर्षी नक्कीच चांगला प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी कोर कमिटी सदस्य असतील, सातपूर विभागातील सर्व सन्माननीय राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्वच मान्यवर असतील, त्याचबरोबर गुरुशिष्य संयुक्त जयंतीचे जे सभासद आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करणार आहोत. मला एक गोष्ट सांगायला आवड आवडेल की नाशिक शहरामध्ये ज्या चार पाच विभागांमध्ये जे जयंती महोत्सव साजरे होत असतात, मग ती शिवजयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, सातपूर एकमेव असा विभाग आहे की तीनही महापुरुषांच्या जयंत्या या सर्वात चांगल्या रीतीने या आपल्या सातपूर विभागामध्ये साजऱ्या होत असतात. आपल्या शिवजन्मोत्सवाचंही नाव संपूर्ण महाराष्ट्रात निघतं. भीमजन्मोत्सव अत्यंत उत्साहात आपल्या सातपूर शहरामध्ये हा साजरा होत असतो आणि त्याचप्रमाणे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे सर्व पाईक या ठिकाणी गुरु-शिष्य संयुक्त जयंतीच्या माध्यमातून ज्योती जन्मोत्सव हा अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करत असतात. नक्कीच यावर्षी मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली निलिमाताईंना उपा कार्याध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्षपदी बाळासाहेबजी भोस भोजने असतील, सौ जान्हवीताई तांबे असतील, सरचिटणीस म्हणून काळूकाका काळे असतील, सचिव आमच्या सोनालीताई बंधुरे, त्याचबरोबर सहचिटणीस म्हणून अश्विनजी महाजन व प्रसिद्धी प्रमुख म्हणून तुषारजी ढेपले या सर्वांची नियुक्ती कोर कमिटीच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी केली. मी आमच्या कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो.
सौ निलिमा पोपटराव जेजूरकर महात्मा फुले जयंतीनिमित्त कार्याध्यक्ष केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक अभिन आभार मानते. काल महिला दिनानिमित्त आमच्या सगळ्या महिलांना मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. जय ज्योती जय.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी गुरु शिष्य जयंतीच्या निमित्ताने आमचे जुने सहकारी व आमचे जिवलग मित्र प्रवीणजी नागरे यांची अध्यक्षपदी निवड झाली. उपाध्यक्षपदी कार्याध्यक्षपदी जेजूरकर वहिनींची निवड झाली. उपाध्यक्षपदी भोजने साहेब असतील, जान्हवी वहिनी असतील, तुषा बंधुरे वहिनी असतील, काळे काका असतील, त्याचप्रमाणे अश्विन, तुषार या सर्वांची नेमणूक झाली. मी सर्वप्रथम सातपूर शिवजन्मोत्सव वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो व आपल्या हातून नेहमीच मोठे कार्य घडत राहो आणि जी सातपूरची जी प्रथा संपूर्ण नाशिक जिल्ह्यालाच आहे, सातपूरकरांनी जो पायंडा दिलेला आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचे विचार आपण डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात रुजवले पाहिजे. त्याकरता जो काही आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, हा पायंडा गुरु शिष्य जयंतीच्या निमित्ताने परत संपूर्ण महाराष्ट्राला कळेल का सातपूरकर वेगळं काहीतरी आकर्षण आपल्याला देत असतात. मी गुरु शिष्य जयंतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो व त्यांना पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आज दोन हजार पंचवीसच्या गुरु-शिष्य जयंतीच्या अध्यक्षपदी आमचे मित्रबंधू प्रवीणजी नागरे, तसेच आमच्या वहिनी निलिमाताई पोपटराव जेजूरकर, तसेच उपाध्यक्षपदी सौ जान्हवीताई तांबे, तसेच उपाध्यक्षपदी श्री बाळासाहेब भोजने, तसेच सरचिटणीस पदी श्री काळूमामा काळे, तसेच चिटणीसपदी सौ सोनाली तुषार बंधुरे, तसेच सचिवपदी अश्विन शंकर महाजन आणि प्रसिद्ध प्रमुखपदी आमचे मित्र तुषार ढेपले यांची नियुक्ती झाली. तरी पण मी आजच्या झालेल्या नियुक्त्यांच्या आम्ही सर्वांच्या तर्फे त्यांना खूप खूप त्यांचं स्वागत करतो आणि सर्व तसं शिवजन्मोत्सव समितीचे तशी जसा कार्यक्रम होतो तसंच याप्रमाणे पण गुरुशिष्य जयंतीचा यावेळेस जो अ, स- मोठा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निवड प्रक्रियेला माजी नगरसेवक योगेश शेवरे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष आबा गांगुर्डे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर गौरव जाधव, देवा जाधव, जुनेद शेख, योगेश गांगुर्डे, जी एस सावळे, भाऊसाहेब वराळे, निलेश बोडके, किरण गुंबाडे, वैभव गुगे, अनिल भावले, पंकज नागरे, विकी काळे, हिरामण रोकडे, विकास सोनवणे, भागवत देवरे, रवी देवरे, राजा धात्रक, रवी महाजन, स्वप्ना माळी, देवेंद्र निकुंभ, जगन्नाथ भरीत, देवेंद्र निकुंभ, जगन्नाथ भरीत यांच्यासह यावेळी अनेकजण उपस्थित होते. या निवडीनंतर समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आगामी जयंती उत्सव अधिक उत्साहात आणि भव्य स्वरूपात साजरा करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.